तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 याच्यामध्ये जे प्रकरण क्रमांक 2 आहे वर्ग समीकरण, तर त्याच्यातलं संकीर्ण प्रश्नसंग्रह 2 मधील प्रश्न क्रमांक 9 जो आहे तो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर प्रश्न क्रमांक 9 मध्ये बघा, एका वर्ग समीकरणाच्या दोन मुळांची बेरीज 5 आहे आणि त्याच्या घनांची बेरीज 35 आहे, तर ते वर्ग समीकरण कोणतं ते शोधायचं. वर्ग समीकरण तयार करायचं सूत्र काय आहे? अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर 0 हे सूत्र आहे आपलं. ह्यातल्या दोन किमती जर का आपण शोधल्या, अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटा, की आपल्याला उत्तर मिळून जाईल. तर सुरुवात करताना काय करूया, इथून सुरुवात करूया. समजा जे वर्ग समीकरण शोधायचं आहे त्याची मुळं एक्स आणि सॉरी अल्फा आणि बीटा आहेत. समजा त्या वर्ग समीकरणाची मी थोडक्यात लिहितो, त्या वर्ग समीकरणाची मुळे अल्फा व बीटा आहेत असं आपण समजूया की दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळं काय आहेत, अल्फा व बीटा. तर त्यांच्या मुळांची बेरीज किती आहे म्हणून सांगितलंय, म्हणजे अल्फा अधिक बीटा किती आहे, 5. तर हे मिळालं. आणि घनांची बेरीज म्हणजे अल्फा घन अधिक बीटा घन यांची बेरीज काय, 35. हे प्रश्नात दिलेलं आहे, म्हणजे पक्ष म्हणा किंवा दिलेला आहे म्हणून. तर अल्फा अधिक बीटा म्हणजे मुळांची बेरीज दिली आणि घनांची सुद्धा बेरीज दिली. आता वर्ग समीकरण शोधताना त्यातला अल्फा अधिक बीटा आपल्याकडे मिळालेला आहे, तर त्याला क्रमांक 1 देऊया. आणि आता अल्फा गुणिले बीटा पाहिजे, तर त्यासाठी हे जे दिलंय याच्यावरून एक सूत्र तयार करूया. तर हे सूत्र बघा, अल्फा घन अधिक बीटा घन बरोबर अल्फा अधिक बीटा कंसाचा वर्ग, सॉरी कंसाचा घन वजा 3 अल्फा गुणिले बीटा कंसामध्ये अल्फा अधिक बीटा. तर हे काय आहे, हे सूत्र लक्षात ठेवा. या सूत्रामध्ये किमती टाकल्या की आपल्याला उत्तर मिळून जाईल. अल्फा घन अधिक बीटा घन बरोबर अल्फा अधिक बीटा कंसाचा घन 3 अल्फा गुणिले बीटा, हवं तर यालाही कंस टाका आणि मग अल्फा अधिक बीटा. आता याच्यात किमती ठेवूया आपण दिलेल्या. अल्फा घन आणि बीटा घन याची किंमत किती आहे म्हणून सांगितलंय, याची किंमत 35, तर ती इथे ठेवूया 35. त्यानंतर अल्फा अधिक बीटा याची किंमत किती आहे, 5, तर 5चा काय घन, अल्फा अधिक बीटाची किंमत ठेवली. त्याच्यानंतर 3 कंसात अल्फा गुणिले बीटा किंमत आपल्याला शोधायची. ओके, आता अल्फा अधिक बीटा याची किंमत किती आहे, ती 5 आहे. ओके, तर 5चा घन केला आपण, 5चा घन म्हणजे 3 वेळा गुणाकार त्याचा, तर 125 येणार. 5 गुणिले 5 गुणिले 5, 5 5 25 आणि परत 25 ला 5 ने गुणलं तर 125. ओके, तर अशा पद्धतीने काय करायचं, हे 125 5चा घन, परत 3 गुणिले 5 केले आपण, 3 गुणिले 5 किती येणार, 15 येणार, 3 5 15, आणि मग कंसामध्ये अल्फा गुणिले आता 5चा गण 125 आल्यानंतर पुढे वजा 3 गुणिले 5 केले आपण, 3 गुणिले 5 किती येणार? 15 येणार. आणि मग कंसामध्ये अल्फा गुणिले बीटा बरोबर इथे किती असणार आहे? 35. आता याच्यामध्ये 35 आलेला आहे, 35ला इकडे आणूया आपण आणि हे वजा 15 अल्फा बीटा इकडे आणूया, म्हणजे ते अधिक होणार 15 अल्फा गुणिले बीटा, ते इकडे जाणार आणि 35 जे अधिक आहे ते इकडे येऊन वजा होतील, म्हणजे 125 वजा 35 होतील. तर बघा याचं जे वजा चिन्ह आहे तो इकडे डावीकडे आल्यामुळे काय होणार? बरोबर चिन्हाच्या वजाचा अधिक होणार आणि हे जे अधिक 35 आहेत ते या बाजूला येऊन काय होतील? वजा होतील, वजा 35. तर हे केल्यानंतर इथे 15 अल्फा गुणिले बीटा, आता यांची वजाबाकी केली आपण तर ती येणार आहे 90. 15 गुणिले हा कंस असणार आहे अल्फा गुणिले बीटा, तर 15 जो गुणिले आहे ते इकडे येऊन काय होणार? याला भागिले होणार, म्हणजे अल्फा गुणिले बीटा बरोबर किती येणार? 15 1 15 आणि 15 सक्क 90. त्यामुळे अल्फा गुणिले बीटा किती येणार? 6 येणार. म्हणून आता वर्ग समीकरण, म्हणून वर्ग समीकरण बरोबर किंवा जे वर्ग समीकरण शोधायचं आहे ते जास्त म्हणजे वर्ग समीकरण तयार करण्याचे सूत्र ते आता वापरूया. वर्ग समीकरण तयार करण्याचे सूत्र, तर ते सूत्र काय आहे? एक्स वर्ग अधिक अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर 0. तर बघा एक्स वर्ग अल्फा अधिक बीटा ही किंमत आपल्याला आधीच दिलेली आहे. अल्फा अधिक बीटा किती आहे म्हणून सांगितलं 5, हा त्यांच्या मुळांची बेरीज 5, त्यामुळे अल्फा अधिक बीटा बरोबर 5x. आणि हे सगळं आता आपण जे शोधून काढलं अल्फा गुणिले बीटा त्याची किंमत किती आहे? 6 बरोबर 0. म्हणजे आपल्याला आवश्यक असणारं समीकरण काय झालं? एक्स वर्ग अधिक 5x अधिक 6 बरोबर 0 हे आपल्याला हवं असलेलं वर्ग समीकरण इथे मिळणार.